Ganpati Deva.
थांब, दादूसला फोन लावता.
टाइमपास मासली पण लागत नाही. पालाली का काय कुठं? हॅलो.
हॅलो दादूस, अरे काय आहे?
तल्यावय टाइमपास ना मासली पकडताव कटाला आलता तर.
अरे घरी 10 दिवसाचा गणपती आपल्या, तुला माहिती नाही?
मला सांगलाच नाही तुम्ही.
तुला का सगळा सांगायला लागतंय? लग्नाच्या आधी न सांगता यायचंस ना, आता का तुला सांगायला पाहिजे? ये सगळ्यांना घेऊन पोरांना आपल्या जागरणाला.
याताव आता पोरांना बोलवायला लागेल. हॅलो पोरा हो, अरे या लवकर इथं आल्या हो, आपल्याला विजयांची तर गणपतीनं जायचे जागरणाला. मग पक्की धमाल करू, झाला पटकन. अरे भाई काय या
स्टाईलच ती.
कुणी सांगितलं ना मोठपणा करायला?
मी तसाच उतरतोय.
सुजला ना आता ढुंगान.
ते जाऊ दे, पॅन नाही फाटली ती बरं आहे.
आईला सोन्याचा जमिनीचा पैसा आला वाटतं.
नाही रे दादू, साधा आहे र, स्टाईल आहे ती.
स्टाईल आहे असं वाटतं बैलाच्या गळ्यात घंटा बांधले.
अरे दादूस ते सोड, विजाच्या घरी जावाचा कसा?
या काय गाऱ्या ना.
गाडीचं काम निघलंय.
टायर पंक्चर आहे.
मग एक काम करू, माझी चार बांगड्यावाली गाडी करू.
दादूस बसलाय?
हो मग.
हो काय, किक मार.
काय बादला घातलाच रे झाल्या. काय चालू नाही? अरे चालू पण नाही, कसली खटार आहे रे.
अरे दादूस, चावी तर बंद आहे.
सोंगा ना ढोंगा खरी माकरा साली, चालू कर चावी.
दादूस या काय कोराचा घर?
अरे भाई, श्रीमंत असो किंवा गरीब, आपण आगरी कोली सगळ्यांना समान समजतो, समजला? चल.
अरे तुम्ही आले?
अरे भाई बस क्या, तुम्ही बोलवला ना आम्ही येणार नाही असा कधी होईल का?
ए ए ए ए या पाय भरून घ्या, चला पटापट.
चाल तिकडे.
देवा, एकतर गर्लफ्रेंड पटू दे, पुढच्या जोरीने येईन.
अरे माकड तोंडाच्या, अजून कधी गर्लफ्रेंड पाहिजे तुला? चल निघ.
द्यावा त्याला दिले ना, त्या डबल माना देव का?
अरे तू तर सिंगल मशीन काल्या, चल निघ.
देवा, सगळी पोरा पोरींच्या मागे एरिया आहेत ना, आम्ही डीजेच्या मागं. लवकरच डीजेचा धंदा चालू कर.
बघतो काहीतरी.
देवा, तू सगळ्यांकडे लक्ष देतं, आता माझ्या तब्येतीकडे पण लक्ष दे.
अरे वाक्य माझ्याकडे काय म्हणतात, जिमला जा, मेहनत कर, कष्ट कर, जाऊ होशील.
देवा,
आता तुला का पाहिजे मला?
मना काय नको, पण या देशाला कोरोनापासून मुक्त कर, आवरा कर.
त्याला समज तथास्तु.
दादूस चल पत्ते गेलो.
अरे पत्ती कुठं आता? आता आरती टाइम झाला, आरतीच घेऊ.
चला मग बोलव सगळ्यांना.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव.
अगं रेश्मा, प्रसाद कुठे आहे?
प्रसाद घरी आहे.
अगं तो प्रसाद नाही, देवाजवळचा प्रसाद कुठे आहे?
इथे ठेवला होता प्रसाद.
याहीच वाटवला लावला वाटतंय. जेवण ना आली वाटतंय.
ही माझी धाची बंद.
ही दाची. हे दाची बंद.
मरो बघतो मी. काहीच नाही म्हणून मी पत्ती खेळत नाही तो. चल.
चाल तू चाल, आपली चाली आली, चाल चाल.
ही बंद.
बघू का?
चाल तू.
नको, चाल चाल चाल.
बघू का?
अरे चाल, बाप्पा आपल्या पाठीशी.
चाल तू.
डाव आपलाच आहे.
थांब बघतो.
हे आलो आलो. हे 100 100 100 100.
अरे भाई, या काय एवढंच पैसे?
डाव आपलाच आहे, बाप्पा आपल्या पाठीशी.
आपलाच आहे डाव. बाप्पा आपल्या पाठीशी.
होऊ दे खर्च.
100.
चले 100.
आता तरी बघू का?
नको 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 नको, अरे नको नको.
थांब बघतो.
हे 100, बाप्पा आपल्या पाठीशी.
बाप्पा आपल्या पाठीशी आहे, पैसे कुठे आहे?
ये 100.
चाल तू 100.
100 टाकायचा. ये 100.
पत्ती बघता हो मी, जीव घालू नका कोणी.
चल चल, बाप्पा आपल्या पाठीशी. 200.
200? आपली कायची मौत ना तू असं.
बाप्पा आपल्या पाठीशी.
आपलाच डाव आहे, आपलाच डाव आहे.
होऊ दे खर्च.
ये 200.
चाल तू, चाल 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 तू.
अरे थांबते, दोघं बघून चालले, आपल्याला बघून चालू दे.
अरे चाल.
अरे थांब, बघून चालू. छे, जा घरी, तू पनवती आहेस साल्या, तुझ्यामुळे डाव नाही येत. चल.
यस, यो पण पॅक झाला, आपलाच डाव आहे.
बोललो होतो ना बाप्पा पाठीशी आहे आपल्या.
300 आलो.
300 कसा आला?
मोठी नोट आहे आमची.
500ची आहे, पुरी झाली.
माझं पण यातून 300 येणार होतो, 300 आलो.
काय करायचं भाई, तुझी चैन.
दादूस, ती साधी आहे ना?
अरे तुला माहिती आहे साधी आहे ती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याला कुठं माहिती आहे साधी आहे ती.
मी नाही द्यायचो.
अरे दे.
तूच तर बोलत होता ना बाप्पा आपल्या वाटीशे, बाप्पा आपल्या वाटीशे.
दे मग.
हा, आपलाच डावे, आपलाच डावे. ही आमची चैन.
भाई आलो.
आला शेठ, 500 द्या ना.
देव का?
भाई शो, भाई कलर आहे.
अरे भाई.
अरे थांबा थांबा थांबा, पत्ता तर दाखवा.
पत्ता का? थांब एक मिनिट.
मोरून टाकतो तुला.
तुला आता हँग करतो.
यो घे पत्ता. अतिशय करून भिकायला लावला सोंगाना डोंगा खरी माकरा. आता 20 रुपयाची काय चॉकलेटा खाऊ?
दादूस, पैसे तर संपलं, आता आपण काय करायचं?
अरे भाई, पहिलीची जुनी लोक काय करायची?
काय करायची?
अरे आपण नुसतं बोलताव जुनं ते सोनं, जुनं ते सोनं. खऱ्या अर्थाने जुनी लोक पारंपरिक पद्धतीने जागरण करायची. बघायचे तुम्हाला? चला मग बाहेर.
फू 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 हा फू बाई फू फू गडी फू, चुकतोच भारी मतदारार तू, मतदारार तू. फू बाई फू फू गडी फू, चुकतोच भारी मतदारार तू, मतदारार तू.
दादूस, लय मजा आली. जुन्या पद्धतीन एवढी मजा असते मला माहीत नव्हता.
समजला ना आता आपण बोलतो जुनं ते सोनं, जुनं ते सोनं का? अरे आपला आगरी कोळी समाज असा आहे का कुठला पण सण थाटान साजरा करताव.
हे लंबोदरा रे रूपाने सुंदर हाय तू रे सावळा, पार्वतीचा बाले जन्मापणी साऱ्या धर्तीवरी धावला. देवा तू.